श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी केली जाते. बजरंग बलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या शिव दिवशी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला आणि जो व्यक्ती खऱ्या भक्तीने आणि श्रद्धेने हनुमानाची पूजा करतो त्या व्यक्तीवरती हनुमानाचा सदैव आशीर्वाद असतो आणि त्या व्यक्तीमागे काही संकट आणि अडचणी असेल तर या नक्कीच दूर होतात असंही म्हटलं जातं. हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो तो म्हणजे हनुमान जयंतीचा. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी जेवढ्या सेवा आणि उपाय करता येतील तेवढ्या तुम्हाला उपाय आणि सेवा करायच्या आहेत, कारण या उपायांचा आणि सेवांचा आपल्याला 100% यश प्राप्त होणार आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय एक महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे आणि हा उपाय वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला या झाडाचं एक मूळ आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. हे मूळ आपल्या घरात ठेवायच्याने आपलं घर हे करोडपतीच होईल. आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि पतीची म्हणजेच आपल्या संपूर्ण कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, सदैव पैसा आणि ऐश्वर्यही राहील. असा आज एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय आपल्याला मंगळवारच्या दिवशी कधी करायचा आहे, तर आता हा उपाय मी मंगळवारच्या दिवशी सकाळी सुद्धा करू शकता किंवा सायंकाळी 6 ते 7:30 या दरम्यान सुद्धा करू शकता, कारण जे हा टाईम आहे तो सकाळचा आणि संध्याकाळचा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा वेळ मानला जातो. यामुळे तुम्ही या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य झालं तर याच वेळेत तुम्ही उपाय करा. ज्यांना सकाळी आणि संध्याकाळी वेळ भेटणार नाही त्यांनी संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय केला तरीही चालेल, कारण संपूर्ण दिवस हा चैत्र पौर्णिमाच आहे आणि हनुमान जयंती सुद्धा संपूर्ण दिवस असणार आहे. यामुळे या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही जेवढे पण उपाय करणार आहात ते उपाय तुम्हाला हे फळच निश्चित प्राप्त होणार आहे. तर उपाय काय करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला घरातील गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी व लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर पहा, तुम्ही बघितलंच असेल की आपल्या आजूबाजूला अनेक अशी झाडं आणि वृक्ष आहेत की ज्यांचे काही दैवी फायदे आहेत, तर ते आपल्याला होणारच असतात. आणि एक झाड आहे म्हणजे रुईचं झाड. हा पहा, रुईचं झाड म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी आपण भगवान हनुमानाला पूर्वीच्या म्हणजे पानांचा हार आपण करतो. म्हणजे आपण रुईचे पान जे आणतो ना, त्या रुईच्या पानांचा हार करून आपण त्या दिवशी आपण हनुमानाला अर्पण करत असतो. कारण हनुमानाला हे रुईचे फूल व रुईचे पान खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे रुईच्या झाडामध्ये साक्षात भगवान हनुमंताचाच वास असतो. आणि यामागे सुद्धा एक कथा सांगितली जाते. ती कथा काय आहे ते तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. म्हणून या पानांना खूप महत्त्व दिले जाते. या पानांना, त्याच्या फळांना, फुलांना आणि मुळांना अतिशय महत्त्व आहे. जर आपण हा उपाय या हनुमान जयंतीच्या दिवशी केला तर आपल्या घरी घरातील गरिबी घालवण्यासाठी आपल्याला मदत होईल. धन खेचण्यासाठी अधिक धनाचे स्तोत्र व असतात ते रुईच्या झाडांची मुळाची असतात, तर ही निर्माणही करत असतात. असे हे रुईचे झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी व धनप्राप्तीचे योगही निर्माण करणारे आहे. हे झाड अनेक नावाने ओळखलं जातं. आपल्याकडे रुईचे झाड म्हणतात, तर काही ठिकाणी याला मंदार किंवा अर्क अशा ह्या वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. या झाडांच्या मुळांना आपण काही वेळाच काही तांत्रिक क्रियासुद्धा केल्या जातात. आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार रुईचे झाड हे भगवान शिवशंकराला अतिशय प्रिय आहे आणि भगवान मारुती हे सुद्धा भगवान शिवशंकराचाच एक अवतार मानला जातो आणि म्हणूनच ही पानं त्यांना अर्पणही केली जातात. तर पहा, हा उपाय आपण जो आहे तो आपण हनुमान जयंतीच्या दिवशी केव्हा आणि करू शकतो. तर त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र असतं, त्या नक्षत्रावरती सुद्धा हा उपाय आपण करू शकतो आणि तो खूप प्रभावशालीही आहे आणि लाभदायकही ठरत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, पहा, एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, थोडासा हळदी कुंकू घ्यायचा आहे, थोड्याशा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला त्या रुईच्या झाडापाशी घ्यायच्या आहेत व तिथं गेल्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी या रुईच्या मुळांना अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक फूल देखील तेथे अर्पण करायचे आहे व मनोभावे तुम्हाला ही पूजा हात जोडून करायची आहे व तुम्हाला या रुईच्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी आपल्या किंवा आमच्या घरी आमच्या वास्तूमध्ये घेऊन जात आहे, आमच्या जीवनात आपण प्रवेश करावा आणि आमच्या घरात काही दरिद्रता किंवा गरिबी आहे ती दूर करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे, सहाय्य करावे, आपल्या कृपेने आमच्या घरी लक्ष्मीचा वास यावा. यानंतर पुन्हा एकदा मनोभावे तुम्हाला या वृक्षाचा नमस्कार करायचा आहे आणि यानंतर या रुईची एक छोटीशी मुळी जी असते ती तुम्हाला काढून घरी घेऊन यायची आहे.
आता ही मुळी तुम्हाला घरी आणल्यानंतर बघा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे किंवा साधं पाणी असेल तर तुमच्याकडे त्यांनीही स्वच्छ धुवून काढून घ्यायचे आहे. यानंतर काय करायचं आहे तर एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपडा तुमच्या देवघरासमोर आहे त्यावरती ही मुळी स्वच्छ धुवून व पुसून ठेवायची आहे व त्या वस्त्रावरती ठेवायची आहे. यानंतर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, 2 अगरबत्ती लावायची आहेत, धूप लावायचा आहे. या रुईच्या मुळाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि एक फुलही अर्पण करायचे आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की आपण आमच्या घरात प्रवेश केलेला आहे, आपल्या कृपेने आमचं घर किंवा आमची जी काही इच्छा आहे त्या पूर्ण कर आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता किंवा संपत्ती ठेवता तिथे तुम्हाला हे ठेवायचे आहे किंवा तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असतील अशा ठिकाणी तुम्हालाही ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हे काम तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर तेथेसुद्धा तुम्ही हा उपाय पोटली करून तुम्ही हा ठेवू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या गळ्यामध्ये किंवा दंडावरती, हाताच्या उजव्या दंडावरती जर आपण धारण केलं तर ती व्यक्ती खूप लवकर श्रीमंत होते, त्या व्यक्तीची जीवनात खूप प्रगती होते. कारण ही जी वस्तू आहे ना त्या व्यक्तीला प्रगती करण्यासाठी खूप मदत करत असते, खूप लाभदायक ठरत असते. त्यामुळे अनेक जण या दिवशी ही रुईचे मुळे आपण धारण करत असतात आणि असे केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव त्या व्यक्तीवरती राहते आणि तो व्यक्ती धनवानही बनतो, कधीही गरिबी त्याच्याजवळ येत नाही. आणि घरात ठेवल्याने सुद्धा आपल्या घरामध्येही लक्ष्मी स्थिर राहते, घरात सुख समृद्धीही नांदू लागते, घरात ऐश्वर्यही येतं. आणि हा नक्की उपाय तुम्ही हनुमान जयंती दिवशीच करा. आणि त्याचबरोबर जेव्हा पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. रुईच्या पानाचे खूप महत्त्व आहे. जसे महादेवाला रुईचे पान आवडते तसेच हनुमानालाही आपण रुईचे पान अर्पण करत असतो. आणि दर शनिवारी पण बघा आपण सर्वजण जेव्हा आपण मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जातो तेव्हा रुईच्या पानाचे हार हा मारुतीला आपण अर्पण करत असतो. त्यामुळे आता परवा दिवशी म्हणजे येणाऱ्या 23 तारखेला हनुमान जयंती येणार आहे, त्यामुळे सर्वांनी आवर्जून रुईच्या पानाचा हा उपाय करा. एक मुळी नक्की घरात घेऊन या व तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास 100% राहणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.